काम पूर्ण होण्याआधीच पेठ नाका ते SANGLI या राष्ट्रीय महामार्गावरील आष्टानजीक शिंदेमळा येथे हॉटेल माऊलीसमोर तडे गेले आहेत. तसेच कित्येक ठिकाणी अर्धा इंच ते दोन इंचापर्यंत टवके उडून लहान लहान खड्डे पडू लागले आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. जिथे केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांनी या रस्त्याचं भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण केलं, त्या आष्टा हद्दीत रस्त्याला तडे जाऊन भेगा पडल्या आहेत. केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी हे रस्ता निकृष्ट दर्जाचा असल्याने शुभारंभ प्रसंगी दिलेल्या आश्वासनाला ते जागणार का, ठेकेदारावर कारवाई करणार का, याकडे जनतेचे लक्ष लागलेलं आहे. पेठ SANGLI रस्त्याला पन्नास वर्षात एकदाही खड्डा पडणार नाही, कामात गडबड झाली तर ठेकेदाराला बुलडोझर खाली टाकू, असा इशारा सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी आष्टा येथे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी दिला होता. पेठ नाका ते SANGLI महामार्ग एक्केचाळीस पूर्णांक पंचवीस किलोमीटर लांब आणि आठशे साठ पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपये खर्चाच्या रस्ता चौपदरीकरण आणि रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण कामाच्या शुभारंभप्रसंगी रस्त्याच्या दर्जाविषयी प्रभावीपणे ते बोलत होते. आणि त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार धैर्यशील माने, आमदार जयंत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, जिल्ह्यातील दिग्गज नेते उपस्थित होते.
SANGLI पेठ रस्ता झाला पाहिजे अशा अनेक वर्षापासूनची मागणी नागरिकांची आणि लोकप्रतिनिधींची होती आणि यानुसार आम्ही राज्य शासन त्याचबरोबर केंद्र शासन यांच्याकडे अनेक वेळेला तोंडी लेखी मागणी करत गेलो. आदरणीय आमदार जयंतराव पाटील साहेब यांच्या माध्यमामधून आदरणीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही या रस्त्याची मागणी केली आणि अनेक वर्षापासून असणारी मागणी आदरणीय नितीन गडकरी साहेबांमुळे पूर्ण झाली. जवळपास साडेआठशे कोटीच्या पुढे एस्टिमेट असणारा हा SANGLI पेठ रस्ता चार पदरी सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा रस्ता होतोय, त्याबद्दल नक्कीच आदरणीय गडकरी साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. पण या रस्त्याला वीस वर्षामध्ये एकही खड्डा पडणार नाही, त्याचबरोबर कुठे तडा जाणार नाही अशी आदरणीय नितीन गडकरी साहेबांनी इच्छा व्यक्त केली होती. परंतु वीस वर्षे काय, सहा महिन्यातच आष्टा शहराजवळच्या शिंदे मळ्यानजीक रस्त्याला अनेक तडे गेलेले आहेत. याची दखल खऱ्या अर्थानं त्या कॉन्ट्रॅक्टरने घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर रस्त्यामध्ये असणारे डिवायडर आहेत याची उंची फार कमी आहे. यामुळं जाता येता येणारी वाहनं याचे लाईट्स अनेकांच्या वेगवेगळ्या वाहनांवर पडतात, त्यामुळं अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी होत आहेत. त्याचबरोबर SANGLI पासून पेठपर्यंत जी छोटी मोठी गावं आहेत या कुठल्याही गावाला सर्व्हिस रोड नाही. त्याचबरोबर आष्टासारख्या मोठ्या शहरामध्ये, इस्लामपूरसारख्या मोठ्या शहरामध्ये sky over bridge, sky walking bridge हे मुलांच्या दृष्टीनं नक्कीच सुरक्षित आहेत, हे व्हावेत अशी मागणी आम्ही आदरणीय नितीन गडकरी साहेबांकडे केलेली आहे. आणि जर असेच तडे रस्त्याला पडत गेले तर रस्त्याची दुरवस्था जी चार पाच वर्षामागे होती अशीच अवस्था पुन्हा रस्त्याची होईल. यामुळं ज्या कॉन्ट्रॅक्टरनी, ठेकेदारांनी हे काम केले यांनी तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करेन असा इशारा मी या ठिकाणी देतोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.